सोलापूरच्या सर्वांगीण विकासाचे पालकत्व घेतलेल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरकरांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या पंधरवड्यात सोलापूर मुंबई विमानसेवेशी भेट दिली आहे पंधरा ऑक्टोबरपासून सोलापूर मुंबई आणि सोलापूर बंगलोर ही विमानसेवा सुरू होत आहे अशी माहिती आमदार देवेंद्र कोटे यांनी दिली सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होण्यासाठी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे विशेष सहकार्य लाभले आहे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूरच्या विकासाचा बॅकलॉक भरून काढण्याच्या प्रवासात मोठा टप्पा गाठल्याची समाधान प्रतिक्रिया सोलापूरकरातून व्यक्त होत आहे सोलापुरातून मुंबईसाठी विमानसेवा सुरू व्हावी याकरता पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरळीधर मोहोळ यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा सुरू केला होता याबाबत या केंद्रीय नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जिल्हा येथे अनेक बैठकी झाल्या नुकत्याच झालेल्या गणेशोत्सवात देखील आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई येथील वर्षा निवासस्थानी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन सोलापूरला मुंबई विमानसेवेबाबत चर्चा केली होती सोलापूर मुंबई सोलापूर बेंगलोर विमानसेवेला सुरुवात होण्याची घोषणा आज झालेली आहे खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचा हा आनंदाचा दिवस आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द आपल्या सोलापूरकरांना दिला होता तो आज पूर्ण होत आहे विशेषतः पालकमंत्री अजयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठपुराव्यातनं सोलापूरचा विकासाचा बॅकलॉग भरून निघतोय असं मी आज आवर्जून या ठिकाणी नमूद करेल केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री श्री मुरलीधरांण्णा मोहोळ यांनी सोलापूर गोवा विमानसेवा सुरू केल्यानंतरनं सोलापूर मुंबई सोलापूर बेंगलोर त्याचबरोबर सोलापूर तिरुपती विमानसेवाही सुरू करून देण्याचा शब्द सोलापूरच्या कार्यक्रमात दिला होता त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने विजयी देखील दे मंजूर झाला होता गणेशोत्सवाच्या काळात वर्षा आम्ही कोलकोटचे आमदार सचिनदा कल्याण शेट्टी दर्शनाला गेल्यानंतर मुरलीधरांना मोहळे यांची त्या ठिकाणी भेट दिली होती त्यांनी आवर्जून सांगितलं की सोलापूर मुंबई विमानसेवा आपण पुढच्या पंधरा दिवसात सुरू करतोय आणि त्याचबरोबर सोलापूर बेंगलोर देखील करतोय याची माहिती त्यांनी आम्हाला दिली होती आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधरांना मोहळे यांनी केलेली आहे आता निश्चितच सर्व सोलापूरकरांची जबाबदारी आहे की आपण वा, सर्वांनी या विमानसेवेला प्रतिसाद द्यायचा आहे फक्त सोलापूर जिल्ह्याच नाही तर आजूबाजूच्या धाराशिव असेल लातूर असेल किंवा कर्नाटक राज्यातील विजयपूर असेल किंवा गुलबर्गा या जवळच्या परिसरातील लोकांनी सुद्धा सोलापूरच्या या विमानसेवेचा लाभ घेऊन या विमानसेवेला प्रतिसाद द्यावा असं मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो पुनश्च एकदा पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो कारण का ते स्वतः दिल्लीला यासाठी जाऊन पाठपुरावा करून आलेले आहेत आणि सततचा त्यांचा झालेला फॉलोअप त्यामुळेच हा सोलापूर विमानसेवेचा प्रश्न आज निकाली लागलेला आहे यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पालकमंत्री जयकुमारजी साहेब व विशेषतः ज्यांनी सोलापूरवर भरभरून प्रेम केलं असं केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोळे यांचे खूप खूप आभार मानतो सोलापूरकरांना राज्याची आर्थिक राजधानी मुंबई तसेच दक्षिण भारतातील औद्योगिक केंद्र बेंगलोरशी थेट व जलद हवाई संपर्क मिळणार आहे व्यापारी उद्योजक विद्यार्थ्यांशी भाविकांसाठीही या नव्या सेवेमुळे प्रचंड सोय होणार आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली दोन्ही विमानसेवेचे बुकिंग वीस सप्टेंबरपासून सुरू होणार असून मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्ही एप मंजूर केल्याने सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झाला आहे सोलापूर मुंबई विमानसेवा दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी मुंबई सोलापूर दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बंगळूर सोलापूर सकाळी अकरा वाजता सोलापूर बंगलूर दुपारी सव्वा चार वाजता अशा विमानसेवेच्या वेळा आहेत लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला